इथे मंदिर kankeshwarचं, ही पुष्करणी आणि समोर असं मंदिर. काल महाशिवरात्र झाली, पण हा व्हिडिओ आहे ऑगस्ट महिन्यातला. काही कारणामुळे तो अपलोड करता नाही आला मला. तर आता तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार मंडळी, सकाळ सकाळी स्वागत करतो Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता सकाळचे वाजले बरोबर सहा वाजून पाच मिनटं, साडेपाचला निघायचं होतं आम्हाला. kankeshwar मंदिरात झालं, अलिबागचं kankeshwar मंदिर. आणि आता श्रावण महिना चालू आहे. ए कोणामुळे लेट झाला? गुड्डीने जाम टाइम लावलं, झोपून राहिली ती. मी कधी न उठणार एवढा लवकर उठलो. सोनीला विचारा एक, हां एकदाच उठवली ती. हां ही बघा, ही सोनी मेवणी. हम्म आणि ही बघा ह्या तिची गँग आहे. दिसते का मला माहीत नाही, कारण का आता अजून उजेड नाही पडलाय पूर्ण. हे ओळख करून द्या पटकन, म्हणजे सोनी क्लास घ्यायची ना, आता नाही क्लास घेत, तर तिचे शिष्य आहेत सगळे. हे बघा, हे गुड्डी लवकर ये. हा बघा, हा समर. समर हाय कर.
हाय.
हा आता ह्याचं नाव सांग.
प्रसाद शिंदे.
प्रसाद शिंदे. तुझं?
प्रीत नार्वेकर.
तू कुठला?
चोंडी.
आणि हा चोंडीचाच.
चोंडी.
आणि हा आपला समर ठाकूर. तिकडे गुड्डी, नाव काय तुझं सांग पटकन.
गायत्री पाटील.
गायत्री गणेश पाटील, सातीरजे. आणि व्ह्यू बघा आता एक, हा बघा आपल्याला तिकडे जायचं आहे. सोनी तिकडे जायचं आहे ना, टॉवर दिसतोय, तिकडे जायचंय. आणि प्रॉब्लेम काय माहित आहे, सहा वाजले, सोनीला आठला काय पण करून इकडे टच व्हायचं आपल्या घरी. हां म्हणजे घर इकडून जवळच आहे आपलं, साधारण एक किलोमीटर आहे. आणि हा आहे कातळपाडा, अलिबागमधला सातिर्जे गावातला कातळपाडा. आणि हा एरिया आहे ना पूर्ण असा घनदाट जंगल आहे kankeshwarच्या समोर. kankeshwarला जायला दोन मार्ग आहेत. एक मुख्य जो मापगावच्या गावातून जातो, बरोबर, ते तुम्हाला माहीत आहे. आणि दुसरा आहे तो झिराडवरून आहे. हां तर जो आपला झिराडवरून रस्ता आहे ना, तो रस त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे, पण कातळपाड्या गावातून जायचं आहे, म्हणजे झिराड गावातून नाही. असा तो झिराडवरून येतो ना रस्ता, त्या रस्त्याला आपण मिळणार. ज्या पायऱ्या आहेत ना आपल्याला दिसतील आता. आणि आता आत्ताच दम लागायला लागलाय, थोडा थोडा उजेड पडायला लागला आता. आणि पाऊस काय भरलेला नाही आहे. हा खूप सुंदर वाटते इकडं. पक्ष्यांचे आवाज बघा. बघा बंगलो.
या मंदिराबद्दल सांगायचं तर श्रावणी सोमवारी इथं खूप गर्दी असते, म्हणजे बरेच भाविक येतात पहाटेपासून. हां, तसंच आता आज श्रावणी सोमवार नाही आहे, महिना श्रावण आहे पण बुधवार आहे. हां, त्यानंतर कार्तिक पौर्णिमा असते ना, त्यावेळी इकडे जत्रा असते, म्हणजे नागेश्वरची आणि नागेश्वरची झाल्यावर kankeshwar ची, आवासची नागेश्वरची झाल्यावर kankeshwar ची, असं आहे. हे जंगलातून जायचं आपल्याला.
चालू दे ना.
घाबरते कोण? ही तर अजिबात नाही घाबरणार.
हिच्यामुळे लेट हिच्यामुळे लेट झाला आपल्याला.
हीच ती, हीच ती.
हीच ती ती
आता आम्हाला माहिती सांग पुढे गेल्यावर.
मी मी दरवाजात घाबरे तू.
दोनदा तर येऊन गेलेस, कालच गेले येऊन. तिकडून दिसते आपल्या चुकली बघू.
हे बघा, एवढं घनदाट जंगल आहे आणि इकडे बंगलो बघा, अगदी पायथ्याशी. कोणाचा आहे मला माहीत नाही, पण काचेचा बंगला बोलतात. बरेच वर्षापासून आहे तरी. वातावरण बघा इथलं, लांब लांबपर्यंत घर नाही. आणि आता आम्ही एवढी झालोय. अक्षू आजारी आहे तुम्हाला माहीत आहे, आता रिकवर होते ती.
समोर का खाली
आणि जरी बरी असते ना ती, तरी का आली नसते ती. मग तिला वरती जायला कंटाळा येतो असा
नाही मला आरसे बघ
काय बघ
चढायला वगैरे. आणि जे डोंगरावरचं पाणी आहे ना, ते जिरण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने बघा असं खड्डे मारलेत मोठे मोठे, जेणेकरून खालचा जो जमिनीतला साठा आहे ना पाण्याचा, तो वाढला पाहिजे. पावसाचं पाणी ह्यामध्ये जिरेल. हा रोड आहे ना, हा हा झिराडवरून आला, झिराड गावातून. हां, खाली झिराड गाव आहे. आणि ह्या पायऱ्या चालू झाल्या. पायऱ्या म्हणजे अशाच खोदून वगैरे बनवलेल्या, दगड वगैरे लाव दगड लावलेल्या टेम्पररी पायऱ्या आहेत अशा. म्हणजे आपण बरोबर आलो ग. सुरवंट कसं आहे बघा, केस बघा का भारी आहेत. घेऊन जायचं काय? किती <laughs> उंच आहेत बघा स्टेप, म्हणजे अशा उभ्या आहेत.
ये का?
पण एक चांगला आहे की स्टेप बांधल्या तिकडे, पायऱ्या बांधल्यात.
अरे बटन काढू शकतो लाव बरं.
खेकडा हे बघा, हे गोड चिंबोर, आम्ही त्याला गोड चिंबोर बोलतो. आम्ही काय मारत नाही, फक्त शूट करतो. बघा, जे की डोंगराच्या पायथ्याशी असतं.
हे बघा, हे पान आहे ना, ह्याच्यापासून आहे ना पत्रावळी बनवायची अगोदर. म्हणजे मला आठवते दहा वर्षापूर्वी वगैरे आपल्या इथे पत्रावळीवर जेवण का जेवण वाढायचे लग्नात वगैरे. म्हणजे हे सुकलेलं पान, अशी काही पानं घ्यायची बरीच आणि ती शिवायची. म्हणजे कशाने, झाप असतो ना आपला माडाचा, नारळाचा झाप, त्याच्या ज्या काड्या असतात ना त्या काड्या मोडून मोडून एकात एक घुसवून असं हे पूर्ण अशी गोल पत्रावळी बनवायची ह्या सुकलेल्या पानांची जेवायला. कारण का त्यावेळी कसं पत्रावळी प्लॅस्टिकच्या नव्हत्या, थर्माकोलच्या नव्हत्या किंवा कागदाच्या पण नव्हत्या, ह्याच्यातच जेवण वाढायचे. लग्न असू दे, कुठला पण कार्यक्रम असू दे. हां, तर हे अक्षयाची आजी करायची, सोनीची आजी, अक्षयाच्या बाबांची आई आहे ना, ती पत्रावळी बनवायची घरी आणि विकत विकायला जायची गावागावात. आता आजी नाही, तीन वर्षापूर्वी वारली लॉकडाऊनच्या आधी. पहाटे तीन वाजता घरातून निघणार आणि ह्या kankeshwar च्या डोंगराच्या म्हणजे ह्या जंगलात येणार आणि ही अशी सुकी पानं कशी न्यायची मला माहीत नाही, ओली पण नेत असतील आणि सुकवत असतील. तर अशी पानं न्यायची. घरचा व्यवसाय तोच. कारण का त्यावेळी का असं जास्त कामं नव्हती, म्हणजे जॉब वगैरे नव्हते ना, नोकऱ्या नव्हत्या, मोलमजुरी हेच करायला लागायचं. आणि त्यावेळी माणसं सुखी होती, पैसा कमी होता पण माणसं सुखी होती. ही बघा, ही पानं तुम्हाला पायाखाली आलेली दिसतील, सगळी पडलेली पत्रावळीची पानं. इकडे बघा वारुळ पण आहेत, मोठी मोठी आहेत.
इज्जत जायला नाही तर माझी.
हीच ती हलू चालणारी बाई.
फायनली बसायला जी जागा केलेली आहे ती जागा भेटली आम्हाला. आता बसतो थोडा. कधी बांधलेलं आहे लिहिलेलं आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. क्लिअर दिसत नाहीये ही भिंत कधी बांधली. भलं मोठं असं पिंपळाचं झाड, विस्तार बघा त्याचा, कित्येक वर्षांपूर्वीच आहे. मस्तपैकी सावली आणि बसायला हे बघा हे केलेलं आहे. अशा ह्या ह्या पोरींसारख्या ना बसायला पाहिजे ना.
आणि असं इथून तिला ढकलायला पण पाहिजे.
त्या पोरीत सारखी गेली.
पोचलो आपण.
बसली लगेच, उभी राहा जराशी.
वारा किती गारलाय बघ. आणि वर आहे ना पोचल्यावर बरीच सारी छोटी छोटी मंदिरं पण आहेत. आणि ह्या बन मंदिराचं बांधकाम आहे ना ते पण एक वैशिष्ट्य आहे. आणि पोखरण पण आहे, म्हणजे पुष्करणी बोलतात ना ते आहे, पोहण्यासाठी पुष्करणी बोलतात. दोन आहेत, एक बंद आहे आणि एक पोहण्यासाठी खुली आहे. सगळ्यांना माहीत असेल, इन्स्टावर बरेच बघितले असेल रील्स वगैरे बरेच जणांनी. तिकडे पण उड्या मारायच्या आहेत, बघू. ही बघा, ही झाड आहेत ना बरीच तिथे. हे आहेत ना, हे कापसीचं बोलतो आम्ही.
म्हणजे लहान मुलं असताना ते टाळूवर ठेवायचं असतं लहान असताना. वा, व्ह्यू बघा, सुंदर सुंदर माझा अलिबाग, सुपर्ब. सकाळचे सात वाजायला दहा मिनिटात. चला, एक मंदिर लागलंय आता पायथ्याशी. आता इथून मला वाटते पाच मिनिटं लागतील चढायला. पाच मिनिटं पण नाही. आलो आलो, एकदाचा श्वास टाकला हे.
साक्षी के नाव
वा, पूजा झाली आत्ताच. आणि हा पलीकडे कुठला गाव आहे हा?
असेल कुठला तरी.
वा, थंडगार वारा.
बसा दोन मिनिटं इथं पोरांना.
हे वारा बघा भारी आलाय.
वरती जाऊ.
नाही इथं बसा.
बस चल बस दोन मिनिटं.
हे बसा दोन मिनिटं, चला एक फोटो काढायचा. ठीक, बस इकडे.
आणि खाली साडे सारे बॉटल्स वगैरे, सॅशे वगैरे बघा, कुरकुरेचं वगैरे पॅकेट पडलेत.
हा, समरला खाली पाठव. ए बस ये इकडे कोणीतरी.
तर कृपया कोणी असं टाकू नका, का आपण आपलीच हानी करतोय.
अरे ये ना, ये बस, फोटो काढायचा मला. ये.
वा वा वा, हे इथे बघ, खाण आहे का तिथं?
फाटून काढायचा ये.
का स्विमिंग पूल आहे तो?
नाही नाही,
थोडा आहे.
ताला बस ए
हे बघा,
चला बस.
ताला,
ए ताल्या
हा ना ह्याच्या बाजूचा तो बघा तो.
ए ठाकरे बस.
ये बस ओ फ्री.
इकडे राहायला घरं पण आहेत. मातीचं घर आहे जुनं, आता त्याला रिन्यू केलंय. मंदिर दिसतंय बघा आता. मंदिराच्या अगदी समोरून आलो आपण. आणि जो मापगावरून रोड येतो ना तो पलीकडून येतो. वा, हा आहे मंदिराचा परिसर. जसं की तिकडे स्वच्छतागृह आहे, स्नानगृह आहे. ओके, इकडे राहण्याची सोय म्हणजे जे इथे असतात, जे इथे गुरवकी आहे त्यांची, त्यांना पण राहण्याची सोय इकडे आहे. हे बघा, आणि हे खूप जुनं आहे बघा, वासे दिसतात बघा, मस्त असून असा थंड थंड वारा येतोय. इथे बसायला पण केलेलं आहे, आत्ता नवीनच केलं वाटतं हे शेड. प्यायचं पाणी आहे, चला पिऊन घेऊ. सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आम्ही सातिर्जातून निघालो, म्हणजे कातळपाड्यामधून निघालो डोंगर चढायला सहा वाजून पाच मिनिटांनी, आणि बरोबर सात वाजता पोचलो, म्हणजे पंचावन्न मिनिटं लागली. कारण का आम्ही हळूहळू आलो, अगदी हळू आलो. फास्ट जर आलेत ना तुम्ही तर पस्तीस चाळीस मिनिटात पण चढाल. हे बघा, ही दीपमाळ किती मोठी आहे बघा. वा, का सकाळी आले आम्ही आलो ना, तर हे बघा, हे बाहेरून आलेले दिसतात. मला वाटते मुंबईवरूनच आले असतील हे. हे बघा, सुंदर असं वातावरण सकाळचं. हे दर्शन करून आलेत. आता मी आहे ना आतमध्ये शूट नाही करत आहे, कारण का पहिलं विचारायला लागेल करून देतात का, शक्यतो नाही करून देत. हां, कारण का सगळेजण शूट करतात, फोटो काढतात, त्यामुळे नमस्कार करून येतो देवाला, हां, भगवान शंकरांना. आणि बाहेर आल्यावर परत तुम्हाला गाईड करतो. हं. आता देवाचं दर्शन घेतलंय आणि आता आपण चला परिसर बघू. हा बघा, हा पहिलंच मंदिर आहे छोटं. हम्म. हे कुंडेश्वर मंदिर आहे. हा, मंदिराच्या या बाजूला आलोय, पलीकडच्या बाजूला आलोय. हा. इकडे बघा ट्रस्टचं ऑफिस वगैरे आहे. श्री राम सिद्धिविनायक देवस्थान kankeshwar. आणि ही ती पुष्करणी, मी बोलतोय ना पोखरण, ही पुष्करणीला बोलतात.
बोल बोल.
वा,
देवा उचल रे मला, उचल या नको होता.
हा पूर्ण असा मंदिराचा परिसर बघा, मुख्य मंदिराचा परिसर आहे. सकाळचे सात वाजलेत आणि आता श्री राम सिद्धिविनायक देवस्थान kankeshwar, इकडे आपण या शेडमध्ये एंटर करू. आणि इकडे श्री विष्णू मंदिर, श्री राम सिद्धिविनायक मंदिर. हा, इकडे आहे ना मोठा असा सभा मंडप आहे. चला, काय खोड आहे बघ, किती वर्षांपूर्वीचं असेल आंब्याचं झाड. इकडे गायमुख आहे एक, ते आम्हाला बघायचं आहे आता, तुम्हाला दाखवायचं आहे. हा, एकदम कंच असं पाणी आहे,
काय बघ डुबी.
नाही नाही
कंच आहे वा. हे शेवाळ आले म्हणून तसं दिसतंय, क्लिअर दिसतंय. आणि हे बघा गायमुख म्हणजे काय, हे बघा गायमुखचा आकार आहे बघा, त्या मुखातून आहे ना पाणी येतंय म्हणून त्याला गायमुख म्हणतात,
बारीक झाला रे हा हा
म्हणजे डोंगरातलं. आता समोर काय बोलतोय, अजून एक पॉइंट बघू आपण.
अजून कुंड बघायचे ना.
महिना बघायचं का?
लांब आहे. आता आहे ना एक पॉईंट दाखवतो, जसं की महाबळेश्वरला माथेरानला जे पॉईंट असतात ना, तसा इथला पण एक पॉईंट आहे. म्हणजे आपण बोलतो पॉईंट. इथून नजारा आहे ना अप्रतिम, पूर्ण हा मांडवा साईडचा, सारळ रेवस साईडचा नजारा दिसेल आता बघा. इथे मंदिर kankeshwarचं आणि हा संपूर्ण डोंगर, पलीकडे मापगाव आहे. आणि हे बघा ही थळची आर सी एफ कंपनी, थळ वायशेत. हा हाच पॉइंट. वा, फक्त इकडे कोणी आलं म्हणजे गायमुख आहे ना, त्याच्या बाजूने हा रस्ता आहे पायवाट, तिकडून आपण इकडे आलो.
हे बी गेले का?
ह्या वा व्ह्यू बघ, एक नंबर, शांतता. हा बघा किती जवळ दिसतोय बंगला. सोनी आपण इकडून आलो ना, हे बघा आपण जे आलो ना सातिर्जातून कातळपाण्यामधून, तो हा बंगला तुम्हाला सुरुवातीला दाखवला तो. वा.
काय विश्वास ठेवायला दिसते
आणि ही अलिबागची गावं, जसं की हा कातळपाडा. आपलं घर कुठे आहे सोनी?
समोरचं घर माहिती आहे, आमचं घर नाही माहिती.
समोर तुझं दिसते कुठे?
मला
थोडं झूम करून दाखवतो. आर सी एफ कंपनी, हा आपला अरबी समुद्र,
समोरला
मला दिसलं देऊळ, दिसलं देऊळ, घर नाही दिसलं.
खांदेरी दिसतोय समोर, उंदेरी दिसतोय, म्हणजे किल्ला आहे ना खांदेरी उंदेरी, तो दिसतोय.
तुमचं व्हाईट बघितलं का पप्पांचं?
आणि इकडे थळ, नवगाव, आवास आणि पलीकडे मांडवा दिसत नाहीये मला.
स्ट्रेट माझ्या पाठी त्याच्यानंतर त्याच्या पुढे बघ स्ट्रेट ह्या साईडला थोडीशी, इथे पहिले बंगले बघ, नंतर थोडीशी क्रॉस आहे आणि मग इथे बघ टोक दिसते बघ.
आणि ही अशी टेकडी.
देऊळ दिसत आहे तुला आपला स्टिक घेऊन.
फक्त एक रिक्वेस्ट करतो या व्हिडिओ मार्फत, जर इथे कोण आलं ना तर जास्त काय घाई करू नका, कारण का दरी आहे खाली,
मला तर कचरा करू नका.
कचरा तर नाहीच करायचा आहे,
हळू हळू तुम्ही काही नका करू. अगदी तुमची बायको मला झाडून तिच्या घराच्या बाहेर काढलं
नाही जात नाही. ही बघा ही दरी आहे.
नाही, ती काढेल पण. चला चला चला, कुंड बघायचे.
आम्हाला आहे ना घाई आहे आता, कारण का ऑफिसला जायचं सोनीला. हा व्ह्यू बघा, ही पुष्करणी आणि समोर असं मंदिर. इकडे खाण्यासाठी पण नाश्त्यासाठी पण सोय आहे. हे बघा, हे छोटे छोटे हॉटेल आहेत.
आता आपल्याला काय बघायचं दाखवतो तुम्हाला. हे आता काय बघायचं सांग पटकन. ब्रह्मकुंड, जिथे पोहायला येतात खास, असं ब्रह्मकुंड म्हणजे पोखरण आम्ही बोलतो. चला, आणि ज्यावेळी पाऊस असेल ना, सोय गुड्डी पावसात आलेलीस तू, पूर्ण धुकं असतं इथं, इथला परिसर दिसतच नाही असा जवळजवळचं पण, कारण का पूर्ण धुकं. सकाळचं आहे ना, मस्त आहे की गाणी लागलीत, भक्तिगीतं लाव लावलीत बरेच जणांनी बघा हॉटेलमध्ये पण. आणि अगरबत्तीचा सुगंध आणि असा हा थोडा धूर आहे, जे जेवण शिजतंय ना, हे बघा, जेवण किंवा पाणी गरम करत असतील त्याचा धूर येतो चुलीचा, आणि पक्ष्यांचा आवाज. असं आपलं सुंदर अलिबाग. काय गुड्डी
काय
सांग, अलिबागला या सगळ्यांनी.
अलिबागला या सगळे.
कशाला फिरायला?
कनकेश्वरला
कनकेश्वरला.
बीच बीच वर फिरा, नुसतं कनकेश्वरला नको.
हां हम्म कनकेश्वरला आल्यावर कळेल अलिबाग काय आहे.
सिद्धेश्वरला जायचं ना आपल्याला?
हो काय जायचं आता सध्या नको, मला घराच्या बाहेर काढते आता.
सिद्धेश्वरला ही बघा पोखरण आले. हा जो ह्या ज्या पायऱ्या येतात ना, ह्या मापगावरून येतात. हम्म इकडे पण अशी मोठी मोठी झाडं दिसतील तुम्हाला. आणि समोर हे मुख्य प्रवेशद्वार आहे, श्री kankeshwar देवस्थान ट्रस्ट इकडे लिहिले आहे. हां, आता तुम्हाला दाखवतो ब्रह्मकुंड. वा, तुम्ही बघताय का उड्या मारा? तुम्ही बरेच रील्स बघितले असतील, व्हिडिओ बघितले असतील, तर हेच ब्रह्मकुंड आहे. हे पहा, आणि थंड थंड आहे पाणी. हा पावसाळा आहे ना, वरून उड्या मारतात. फक्त उड्या मारताना काळजी घ्या की या दगडांवर वगैरे पडणार नाही. आता सकाळच्या टायमाला कोण नाही, पण शनिवार रविवार आलो ना श्रावण महिन्यामध्ये, सोमवारी फुल गर्दी. हे श्री हनुमान मंदिर आहे हे बघा. आणि हा तो व्ह्यू सकाळचा, सकाळ सकाळी मस्त की आंघोळ करायला इकडं. कोण आंघोळ करतं ह्याच्यात?
गुड्डी इकडे हा. काय आंघोळ? गुड्डी इकडे ना.
फोटो काढा.
हो, फोटोच काढायला लागेल.
जांभा दगडाचं सगळं बांधकाम आहे. आणि सोनी काय उडी टाकते की काय? पोहता येतं सोनी?
नाही, थोडं थोडस स्वतःच्या जीवाला वाचवता येईल एवढंच.
थोडंसं काय वरच्या वर.
चला, माझं फोन फोन नाही झालं, फक्त आंघोळ केली वरच्या वर. आता घरच्या वाटेला. जर तुम्ही उन्हाळ्यात वगैरे वगैरे येत असाल ना तर एकतर पहाटे म्हणजे सकाळी लवकर या उन्हाच्या आधी, नाहीतर संध्याकाळी. तुझं नाव काय?
तनुज पांडुरंग गाणेकर.
तळोज.
तनुज.
तनुज.
हां,
तनुज पांडुरंग घाणेकर. कुठला तू?
मी इथलाच नौगावचा.
हा व्हिडिओ बघतो म्हणून त्याला घेतला. त्याला म्हटलं फोटो काढ आमचा. हे बघा पोज घेतलं फोटोसाठी.
हा लक लक.
<laughs> नेहमी येतच.
नाही, आता सुट्टी होती म्हणून आलतो.
हा काय, सकाळ सकाळी आलाय तो. kankeshwar हे मंदिर समुद्रसपाटीपासून साधारण हजार फूट उंचीवर आहे. साधारण अकराव्या शतकात राष्ट्रकूट राजाने अलिबागमध्ये बरीच शिवमंदिरं बांधली, त्यापैकी हे kankeshwar आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार रामदेवराय राजा यांच्या काळात झाला. अलिबागपासून साधारण तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर मापगाव मार्गे हे kankeshwar मंदिर आहे आणि ह्याच्या एकूण सहाशे पन्नास पायऱ्या आहेत. मंदिराची रचना पाहाल ना तर होयसाळ पद्धतीची आहे. चला, खूप फिरून झाला आता. आता घरचा रस्ता बरोबर अर्ध्या तासात उतरला पाहिजे. काय ग, उतरू ना आता? अर्ध्या तासात उतरू आपण. वाजले किती? वाजले किती बरोबर? किती? आठ वाजले बरोबर. साडेआठला टच झालं पाहिजे घरी. चला,
मध्ये सुट्टी घेतली.
ओके. <laughs> तर आमच्याबरोबर तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि जी माहिती सांगितली ती पण मी वाचनात आलेली तीच सांगितली तुम्हाला.
थोडी दोन मिनिटं थांब.
हम्म. आणि जर काही चुकलं असेल तर माफ करा.
नको तेवढी.
ओके, तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
समोर.
तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. चला, बाय बाय करा. हा चला.